बोरामणी इथे मोठ्या थाटामाटामध्ये दहा जोडप्यांनी परस्परांना रेशीम गाठी बांधत जन्मोजन्मी साथ देण्याचं वचन दिलं.
चौघडांच्या मंगलसुरात हजारो वराडी मंडळी आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत बोरामणी तालुका दक्षिण सोलापूर इथं गोरज मुहूर्तावर एस व्ही सी एस प्रशालेच्या प्रांगणात दहा जोडप्यांच्या रेशीमगाठी बांधण्यात आल्या. यावेळी उपस्थित सर्व नागरिकांनी नववधूवरांना शुभाशीर्वाद दिले. बोरामणी इथं दरवर्षी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या वाढदिवसानिमित्त पंचायत समितीचे माजी सदस्य धनेश अचलारे यांच्या वतीनं सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात येतं. यंदा या सोहळ्याचं बारावं वर्ष होतं. सकाळपासूनच नववधू वरांचे आणि पाहुणे मंडळींचं बोरामणीत आगमन होत होतं. यावेळी आलेल्या वऱ्हाडी मंडळींसाठी स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. संयोजन समितीतर्फे वधूस मणी मंगळसूत्रासह सौभाग्य अलंकार शालू तसंच नवरदेवास सफारीसह वधूवरास हळदीचे कपडे आणि संसारोपयोगी भांडी देण्यात आली. यावेळी वधूवरांची बग्गीतून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यानंतर सायंकाळी विविध धार्मिक मंत्रोच्चारात मंगलमय अक्षता सोहळा पार पडला. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, सोलापूर जिल्हा दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे, सुदीप चाकोते, मल्लिकार्जुन पाटील, चेतन नरोटे, शीतल म्हेत्रे, प्रथमेश म्हेत्रे, अशोक देवकते, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख अमर पाटील, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख मनीष काळजे, शिवसेना महिला आघाडी प्रमुख ठाकरे गट प्रिया बसवंती, सरपंच गायकवाड, नागराज पाटील, विजय राठोड, दशरथ कसबे, राजन जाधव, नागेश गायकवाड आदी उपस्थित होते.
कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
आणि त्यामुळं लग्न व्यवस्थितशीर होतं. हा असंच दिवस हा तुम्ही महाराज होता तिथं. तर धनेश आचलारे यांनी जे समाजाचं ओझं घेतलेलं आहे ते सर्व गावकऱ्यांच्या समवेत फुल नाही फुलाची पाकळी म्हणून सिद्धाराम म्हेत्रे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ते अनेक जोडप्यांची लग्न लावून देतात आणि त्यांचा संसार सुखी बनवण्याचं काम करतात. यावेळेस मी जास्त काही बोलत नाही. सगळ्या ह्या नवदाम्पत्यांना शुभाशीर्वाद देतो आणि मी मनापासून शुभेच्छा देतो धनेशला, त्यांच्या मंडळींना आणि सीताराम मैत्रींना देखील.
दरेकर महाराजांनी सांगितलं की बुवा असं सातत्य कोणी ठेवत नाही, त्यांनी सातत्य ठेवलं, त्यांच्यासाठी त्यांच्या सहकार्याने भरपूर सहकार्य केलं सर्व बोरामणीतल्या त्यांच्या मित्रमंडळींनी, त्यामुळे हे कार्यक्रम दरवर्षी यशस्वी होत आहे. आपल्याला माहित आहे आजच्या या महागाईच्या जमान्यामध्ये एखादं लग्न करायचं म्हटलं तरी किती मुश्किल आहे. म्हणून असं जे गोरगरीब आहेत त्यांना आपण मदतीचा हात द्यायला पाहिजे, त्यांना काहीतरी सहकार्य करायला पाहिजे. ह्या सामाजिक जाणीवेतून धनेश अचलारे व त्यांच्या मित्र परिवारांनी हे निरंतर बारा वर्षापासून चालू असलेले सामुदायिक विवाह संपन्न करतायत.
मान्यवरांचं स्वागत आणि सत्कार या विवाह सोहळ्याचे संयोजक धनेश आचलारे यांनी करून या जोडप्यांना पहिली मुलगी झाल्यास आचलारे मित्र परिवाराकडून मातोश्री लक्ष्मीबाई म्हेत्रे यांच्या नावानं अकरा हजार रुपये ठेव ठेवण्यात येईल असं सांगितलं.
हे या लग्नाचं एक साहेब सांगतो, एक एक पेपरवेला माझ्यावर साहेब आघात झाला होता. मला इथं वरचं आवडवळ उडवून माझ्यावर सतरा टाके पडले होते साहेब. आणि या गोरगरीबचं लग्न पुण्याचं काम केल्यामुळे ते वाचलो, आघात माझ्यावर टळला. कारण का या गोरगरीबच्या पुण्यामुळं आणि आई वडिलांच्या पुण्यामुळे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे माझा हा आघात टळला. आणि या गावातील सर्वांनी साथ दिल्यामुळं माझे सर्व जिवलग मित्र, सर्व म्हणजे जीवाभावाचे बंधू प्रेम आणि ग्रामस्थ साथ दिल्यामुळे हे सर्व मी लग्न केलं. त्या त्याबद्दल मी ग्रामस्थाचं आणि जिवलग मित्राचं आणि सर्व कार्यवाहकाचं मी आभार मानतो.
सूत्रसंचालन मंगेश लामकाने यांनी केलं तर आभार आप्पासाहेब हलसंगे यांनी मानले.